बदनापूर तालुक्यातील वरुडी गावामध्ये काल ढगफुटीचे दृश्य पाहायला मिळालं आणि कृषिमंत्री येऊन गेले. त्यांना माझी विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांना तत्काळ दुष्काळ जाहीर करावा, कारण शेतकऱ्यांचे एवढं मोठं संकट आतापर्यंत नव्हते. आता आत्महत्या करायची वेळ आली आहे. मुलांचे शिक्षण व मुलींचे लग्न कसं करायचं? सोयाबीन, मका, कपाशी पूर्ण शेतात पाणी साचलं आहे. गेवराई प्रतिनिधी साई शिंदे.
Sai Tulshiram Shinde, BK47 NEWS, Georai प्रतिनिधी. आज आपण आहोत वरुडी गावात इथे. तर वरुडी गावात मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस झालेला आहे. तर आपण बघू शकता. सर, आपलं नाव काय?
अबुजर इस्माईल शाह.
आज तुमच्या गावात पाऊस किती झालेला आहे?
अर्धा एक घंटाच झाला, पण डायरेक्ट ढगफुटी झाली. पुऱ्या घरात पाऊस पडला. आम्हाला इथं बसायला जागा नाही, उठायला जागा नाही. पुऱ्या घरात पाणी डुमेल. 2 घंट्यानं आम्ही पाणी बाहेर फेकू राहिलो तरी पाणी उपसत नाही.
तर हे तुम्ही बघू शकता, हे पाणी बघा यांच्या घरात साचलेलं आहे. अवघ्या 2 घंट्यांनी हे <clears throat> पाणी काढतायत, तरी पण पाणी निघत नाही. आणखीन गल्लीनी पण बाहेर पाणी तुंबलेलं आहे. धन्यवाद.